भैया, जिल्हा परिषद पंचायत समिती गटामधून पाखरसांगवीच्या आपण विजय झालेला आहे. मतदारांनी तुमच्यावरती एवढा मोठा विश्वास टाकलाय, काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या?
सर्वप्रथम नमस्कार. मतदारांनी जे माझ्यावर विश्वास ठेवलाय, अमित भैयावरती, दिलीपराव साहेबावरती आणि मोठ्या साहेबावरती, मला निवडून दिल्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे मी सर्वांच्या कुठल्याही कामासाठी मी त्यांच्यासाठी सदैव उपलब्ध राहील.
प्रतिक्रिया तुमच्या?
हे माझ्यावर विश्वास नसून अमित साहेबावरती विश्वास आहे.
पाखरसांगवी जिल्हा परिषद गटामधून आपले तिन्ही उमेदवार जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाचे तिन्ही उमेदवार विजय झालेले आहेत आणि आपण बघितलं तर तुमच्यावरती मोठा अमित देशमुख साहेबांनी विश्वास टाकला होता आणि सगळ्या संघटनेने मिळून ही विजय प्राप्त झालेला आहे. तर यावर काय प्रतिक्रिया आहे तुमची?
पाखरसांगवी परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पूर्ण वस्ती ही काँग्रेसवासी आहे. आता आपण जिथं थांबलोत, भाभी असतील, कल्पनाताई असतील, जाफरभाई पठाण असतील, सिकंदर पठाण असतील, रसाळमामा असतील, सर्व पठाणवाडीतील लोक, रामदास पवार सर इथं आहेत स्वतः, यांची प्लॉटिंग होती. ही पठाणवाडीच नव्हे तर पाखरसांगवीची संपूर्ण वसाहत ही काँग्रेसची आहे. त्याचं कारण असं आहे की लातूर शहरालगत ही पाखरसांगवी आहे. आम्ही लातूर शहरातच राहत होतो, पण आमच्या काही उपजीविका भरण्यासाठी इकडं आम्हाला उद्योगधंदे आहेत, MIDC मध्ये कामं आहेत, मुबलक पैसा नाही म्हणून आम्ही छोट्याशा प्लॉटमध्ये इथे येऊन राहिलोय. म्हणून ही पूर्ण परिसर ही काँग्रेसचा आणि काँग्रेसवासीच होता. आता ह्या पार परिसरामध्ये ह्याच्या अगोदरही अमित भैयांनी वारंवार फंड फंड दिलेले आहेत. आता आपण इथं ज्या ठिकाणी आलोत, आता विजयाचा या ठिकाणी रथ आहे, या ठिकाणी आलाय, या ठिकाणी प्रत्येक वेळेस अमित भैयांनी निधी भरपूर दिल्यामुळं या भागातल्या सर्वांचं अमित भैया काँग्रेस पक्षावर, दिलीपरावजी देशमुख साहेबावर आणि विलासरावांची श्रद्धा, त्याबद्दल कधीही कुठल्या वस्तीमध्ये शंका नाही. प्रचंड अशा बहुमतानं विजय झालेला आहे. आता पाखरसांगवीच्या इतिहासामध्ये जसं या पाखरसांगवी गण आहे तसं एवढ्या मोठ्या मताधिक्यानं कधी कोणता उमेदवार आला नाही. 2,500 मतं म्हणजे साधी गोष्ट नाही. एका एका मताला आता आपण बघितलं, पंचायत समिती लातूर तालुक्यातला एक उमेदवार फक्त एका मताने निवडून आला. म्हणजे एका मताला किती किंमत आहे? एका मतानं निवडून आलाय. जिल्हा परिषदमध्ये आशाताई भिसे दोन मतांनी निवडून आल्या. तर एवढा सगळ्या लोकांचा मतदारचा कोल पाहता काँग्रेसवर प्रेम करणारे लोक इथं आहेत आणि अमित भैया ह्याच्या अगोदरही पाखरसांगवी परिसरामध्ये वास्तव्यास येणार होते, आता ते काही भविष्यात येतीलच, पण दोन सभा ह्याच्या अगोदर त्यांनी दिल्या आहेत आणि त्यांचं पूर्ण लक्ष पाखरसांगवी शिवारावर असल्यामुळं हा प्रचंड जनसमुदाय भैयांच्या पाठीमागे थांबला आणि त्यामुळं अक्षय भैया असतील, सोनालीताई असतील, यांचा विजय भरघोस झालाय. किंवा काय म्हणते लातूर महापालिकेच्या आता आम्हीच म्हणा, सगळेच म्हणा लागले लातूरचे, काय म्हणते, काय म्हणते पाखरसांगवी? मग ही हात म्हणते म्हणून दाखवून दिले. हा विजय सगळ्यांचाच आहे आणि इथल्या पुढच्या विकासासाठी अक्षय देशमुख, सोनालीताई थोरमट्टे पाटील कटिबद्ध राहतील, एवढीच या ठिकाणी प्रतिक्रिया.